लोकमंगल बँकेकडून लोकमंगल बँकेचे चेअरमन तसेच भारतीय जनता पार्टीचे दक्षिणचे विजयी उमेदवार म्हणून सुभाष बापू देशमुख यांचा सत्कार बँकेच्या सभासदांकडून करण्यात आला. यावेळेस मुख्यमंत्री कोण असावा असे विचारले असता देवेंद्र फडणवीस यांच्याकडे नेतृत्व कौशल्य आहे व त्यांनी मागील काळात अनेक चांगली कामे केली आहेत, त्याचा फायदा महाराष्ट्रातील जनतेला झाला आहे आणि मनापासून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री व्हावेत अशी इच्छा असल्याचे त्यांनी बोलून दाखवले.
आदरणीय देवेंद्र फडणवीस यांनी एकत्र येऊन राज्यात सत्ता बदल केला आणि बदल झाल्यापासून त्याच्यानंतर मग अजितदादा सुद्धा त्याच्यामध्ये आले. पण ह्या तिघांनी मिळून, एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा, ह्या तिघांनी मिळून महाराष्ट्राचं चित्र बदलण्याचा प्रयत्न केला. सर्वात जास्त महत्त्वाचं मला वाटतं की आमच्या माता भगिनीला न्याय देण्याचा प्रयत्न केला. अनेक योजना काढल्या, तरुणांच्यासाठी सुद्धा अनेक योजना काढल्या. या राज्यातला तरुण आर्थिकदृष्ट्या संपन्न झाला पाहिजे, या राज्यातल्या महिला सुद्धा आर्थिकदृष्ट्या संपन्न झाल्या पाहिजे, स्वावलंबी झाल्या पाहिजे आणि म्हणून नवीन नवीन योजना त्यांनी काढलेल्या आहेत. त्या याचबरोबर या राज्यातला शेतकरी समाधानात राहावा म्हणून वीज मोफत देण्याचं ठरवलेलं आहे. मागचं वीज बिल माफ करून पुढचं पाच वर्ष मोफत द्यायचं ठरलं. या सर्व गोष्टी जर करायच्या असतील, ही धमक आणि संख्याबळ सुद्धा तसं जर विचार केला तर कमी जागा घेऊन सुद्धा सक्सेस रेट चांगला दाखवलेला आहे. माननीय देवेंद्र फडणवीस यांनी नेतृत्व राज्याने सुद्धा स्वीकारलेलं आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली जवळपास एकशे बत्तीस जागा केवळ भारतीय जनता पक्षाच्या आलेल्या आहेत. ज्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीस यांनी काम केलेलं आहे, कर्तृत्व आहे, मागचा पाच वर्षाचा जबरदस्त अनुभव आहे, अभ्यास दांडगा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं संघटनेमध्ये जे म्हणजे एकसंघ ठेवण्याचा प्रयत्न केला. मागच्या अडीच वर्षात आमचे एकशे सहा आमदार असताना सुद्धा कुणीही कसल्याही प्रकारची तक्रार न करता देवेंद्रजींनी त्या सगळ्यावरती व्यवस्थितशीर सगळ्याला हाताळून काम केलेलं आहे. आणि म्हणून मला वाटतंय या राज्याचे भविष्यातले मुख्यमंत्री सुद्धा देवेंद्र फडणवीस व्हावेत अशी मनापासून अपेक्षा व्यक्त.